वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक R H T C news network.
आंबेडकरी अनुयायांना क्रांतिकारी जय भीम. मी आनंदराज आंबेडकर आपल्या सर्वांना आवाहन करतोय की एक जानेवारी दोन हजार बावीस या रोजी भीमा कोरेगाव येथील क्रांतीस्तंभाला दोनशे वर्ष पूर्ण होत आहेत आणि हा एक ऐतिहासिक सोहळा आहे आणि त्यासाठी लाखोच्या संख्येनं तिथे उपस्थित व्हा. रिपब्लिकन सेनेतर्फे सकाळी सहा वाजल्यापासून शौर्य गाथेचा कार्यक्रम होईल. त्याचबरोबर त्यानंतर भारतीय बौद्ध महासभेचा कार्यक्रम होईल आणि नंतर दुपारी बारा वाजता रिपब्लिकन सेनेची जाहीर बैठक होणार, मीटिंग होणार आहे. या सर्व कार्यक्रमाला आपण अवश्य उपस्थित राहा. हा एक अत्यंत ऐतिहासिक असं हे पर्व आहे की आपण पाहिलं की याच्यामुळंच या देशामध्ये खऱ्या अर्थानं पेशवाई संपली. अशी ही भीषण युद्ध जे या तुमच्या माझ्या पूर्वजांनी लढलं आणि त्याचं खास करून आठवण देण्यासाठी म्हणून आपण हा कार्यक्रम दरवर्षी घेतो. माझी सरकारला विनंती आहे की सरकारनं सहा डिसेंबर रोजी ज्या पद्धतीनं जी आर काढून आंबेडकरी समाजाला अटकाव करण्याचा प्रयत्न केला, परंतु आंबेडकरी समाजाने बिलकुल तो झिडकारून लावला. यावेळेस अशा पद्धतीचा कुठचाही प्रयत्न करू नये आणि असा अपशकुन करण्याचा प्रयत्न केला तरी आंबेडकरी समाज ऐकणार नाही. लाखोच्या संख्येने येईल, येईल आणि येईल. फक्त आम्हाला तुमच्याकडे विनंती एवढीच आहे की आपण कसल्याही प्रकारची आतापर्यंत तिथे व्यवस्था करत ना, ना पाण्याची, ना शौचालयाची, ना कसल्या लाईनची. आपल्याला जमत नसेल तर रिपब्लिकन सेनेकडे द्या. रिपब्लिकन सेना पूर्णपणे त्याचा संपूर्ण व्यवस्था करेल. कारण लोकांना हाल अपेष्टा प्रचंड सहन करावं लागतात, चार चार पाच पाच किलोमीटर चालावं लागतं. हे अत्यंत दुर्दैवाचं आहे. सरकार ही जाणीवपूर्वक करतं असं आंबेडकरी समाजाचं मत झालेलं आहे. त्यामुळे यावेळेस सरकारने योग्य ती व्यवस्था करावी आणि खबरदारी घ्यावी, एवढीच रिपब्लिकन सेनेतर्फे आमची सरकारला विनंती आहे. आणि परत एकदा आंबेडकरी समाजाला या ऐतिहासिक अशा कार्यक्रमाला आपण लाखोच्या संख्येने या एवढंच जाहीर आवाहन करतो. जय भीम.